कापूस आणि सोयाबीन अनुदानाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही अतिशय आनंदाची बातमी आहे. हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर 10 सप्टेंबरपासून जमा करा, अशा सूचना कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी केल्या आहेत. अनुदान वाटपात येणाऱ्या अडचणी तातडीने सोडवून शेतकऱ्यांना अनुदान देण्यासाठी त्यांनी विशेष बैठक घेतली होती. या बैठकीमध्ये त्यांनी या सूचना केल्या आहेत. मात्र पात्र शेतकऱ्यांच्या नावाचा घोळ अजूनही कायम आहे. कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना अनुदान देण्याची कार्यपद्धती शासनाने 3 ऑगस्ट रोजी जाहीर केली होती. पण तरीही अडचणी कायम आहेत. अनुदान वाटपात येणाऱ्या या अडचणी सोडवण्यासाठी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी आज आढावा बैठक घेतली होती. या बैठकीला कृषी विभागाच्या सचिव जयश्री भोज, कृषी आयुक्त रवींद्र बिनवडे, कृषी संचालक विजयकुमार आवटे, माहिती व तंत्रज्ञान विभागाचे अधिकारी आणि कृषी विभागाचे संबंधित अधिकारी उपस्थित होते. 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन पीक घेतलेल्या शेतकऱ्यांना सरकारने 2 हेक्टरच्या मर्यादेत हेक्टरी 5,000 रुपये अनुदान जाहीर केले होते. त्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांना 4,194 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. यामध्ये कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1,548 कोटी रुपये आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2,646 कोटी रुपये असे एकूण 4,194 कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी या बैठकीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य वाटपात येणाऱ्या तांत्रिक अडचणी या महाआयटी व महसूल विभागाच्या साहाय्याने तात्काळ सोडवून शेतकऱ्यांना येणाऱ्या 10 सप्टेंबरपासून अर्थसहाय्य थेट खात्यात वितरित करण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्धा एकरापेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1,000 रुपये तर अर्धा एकरापेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये 5,000 अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले. धनंजय मुंडे यांनी 10 सप्टेंबरपासून अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याच्या सूचना केलेल्या आहेत. पण मात्र शेतकऱ्यांच्या नावाचा गोंधळ कायम आहे. ई पीक पाहणीची अट कायम असल्याने शेतकरी नाराजी व्यक्त करत आहेत. 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी करूनही सातबाऱ्यावर soyabin kapus पिकाची नोंद नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचे नाव अनुदान यादीत आलेले नाही, अशी तक्रार शेतकरी करत होते. या पार्श्वभूमीवर कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी परळीत कार्यक्रमात भाषण करताना दरम्यान ई पीक पाहणी नोंदणीची अट रद्द करण्याची विनंती मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. त्यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी शेतकऱ्यांसमोर ई पीक पाहणी अट रद्द करण्याची घोषणा केली, परंतु अनुदान कार्यपद्धतीच्या शासन निर्णयात ई पीक पाहणीची अट कायम असल्याचं स्पष्ट दिसत आहे.
राज्य सरकारने सोयाबीन कापूस उत्पादकांना हेक्टरी 5,000 रुपये अनुदान देण्याबाबत कार्यपद्धती निश्चित केलेली आहे. एका शेतकऱ्याच्या नावावर 2 हेक्टर सोयाबीन आणि 2 हेक्टर कापूस क्षेत्र असेल तर एकूण 4 हेक्टर क्षेत्रासाठी 2 हेक्टरच्या मर्यादेत एकूण क्षेत्रासाठी 20,000 रुपये देण्यात येणार आहेत. म्हणजे लाभार्थी शेतकऱ्याकडे 2 हेक्टर कापूस आणि 1 हेक्टर सोयाबीन असेल तर अशा लाभार्थी शेतकऱ्यांना 15,000 रुपये, तर 1 हेक्टर सोयाबीन आणि 1 हेक्टर कापूस असेल तर 10,000 रुपये अनुदान देण्याबाबत शासनाने निर्णय घेतलेला आहे, असं स्पष्ट देखील करण्यात आलेलं आहे. कापूस व सोयाबीन पिकाच्या या योजनेबद्दल, या अनुदानाबद्दल तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.